नमस्कार, Maharashtra Top News Latur या यूट्यूब चॅनलच्या स्वातंत्र्यापूर्वीचं लातूर भाग 2मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. स्वातंत्र्या अगोदरचा काळ, पुरेशा दळणवळणाच्या सुविधा नव्हत्या, मालवाहतुकीसाठी रस्ते नव्हते, शेतीवर अवलंबून जीवन. आपला माल बाजारात नेण्यासाठी बैलगाडीचा वापर व्हायचा. बैलगाडी घेऊन 2-3 दिवसाच्या मुक्कामी प्रवासाला निघायचं. लातूर परिसरातील त्या काळची बाजारपेठ बार्शीला. वाटेतच खाण्यापिण्याची सोय नसायची. 2-3 दिवसाच्या जेवणाची सोय करून निघावं लागायचं. मोगलाईच्या राज्यात त्यावेळचे एक छोटे बाजारगाव म्हणजे आजचे प्रगतशील लातूर. पण आजची लातूरची प्रगती, वाढलेली बाजारपेठ, त्या काळी व्यापारवृद्धीला पहिला राजमार्ग निर्माण करून दिला, या सर्वांचं श्रेय जातं स्वातंत्र्ययुद्धातील प्रमुख नेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना. आता तुम्हाला प्रश्न पडेल की लोकमान्य टिळकांचा आणि लातूरचा काय संबंध, तर हेच आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला स्वातंत्र्यापूर्वीच्या लातूरबद्दल माहिती जाणून घ्यायला आवडत असेल तर Maharashtra Top News Latur या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा किंवा महाराष्ट्र टॉप न्यूज या फेसबुक पेजला लाईक फॉलो करा आणि जाणून घ्या स्वातंत्र्यापूर्वीच्या लातूरबद्दल तुम्हाला माहिती नसलेली ऐतिहासिक माहिती. लातूर हे व्यापाराच्या दृष्टीने मराठवाड्यातील एक प्रमुख शहर आहे. लातूर शहरात व्यापार उद्योगधंद्यासाठी लातूर जिल्हा व शेजारच्या बीड, उस्मानाबाद तसेच कर्नाटकच्या सीमा भागातून येणाऱ्याची संख्या मोठी आहे. येथील व्यापार झपाट्याने वाढत आहे. सहकार शिक्षण क्षेत्रात ही लातूरने मोठी क्रांती घडवली आहे. तसेच येथील कारखानदारी शहराच्या उद्योगाच्या दृष्टीने उभारण्यात आलेल्या 2 MIDC बांधकाम क्षेत्र, वेगवेगळ्या क्षेत्रात झपाट्याने वाढणाऱ्या या शहराचा 100-150 वर्षापूर्वी म्हणजे स्वातंत्र्याच्या अगोदर आज जिल्ह्याचे ठिकाण असलेल्या त्या काळचा लातूर गावचा तालुका औसा तहसील होता. त्या काळी लातूर व परिसराच्या शेकडो मैलात कापूस हे प्रमुख पीक होते. या सर्व परिसरातील कापूस बार्शी शहराकडे जायचा. पूर्वीपासूनच मोगलाईतील प्रमुख व्यापारी केंद्र म्हणून त्या काळी फार मोठ्या व्यापार असलेल्या बार्शी शहराच्या रस्त्यावरील प्रमुख ठिकाण म्हणून लातूर प्रसिद्ध होते. लातूरच्या परिसरातून बार्शीकडे माल खरेदी विक्रीसाठी जाणाऱ्या नागरिकांचे लातूर हे मुख्य ठिकाण होते. याच मार्गावरून बार्शीला जाण्याचा मुख्य मार्ग होता. त्यामुळे शहरात ये जा करणाऱ्याची संख्या वाढत होती आणि येथील बाजारपेठ ही विस्तारत होती. हळूहळू जुने गाव भागातून व्यापारी आज ज्या ठिकाणी खडक हनुमान मंदिर आहे त्या मारुतीच्या अवतीभोवती व्यापारासाठी गोळा होऊ लागले.
तशी बाजारपेठ ही वाढत होती. त्याच काळात साधारण 1891 साली लोकमान्य टिळकांनी गावात काकासाहेब या नावाने परिचित असलेले श्री श्रीनिवासराव परांजपे यांच्या देखरेखीखाली लातूर येथे लातूर जिनिंग फॅक्टरी स्थापन करण्याचा निर्णय घेतला. आजच्यासारखी मीडिया, सोशल मीडिया, वर्तमानपत्राच्या जाहिराती किंवा इतरही प्रसिद्धीच्या कुठलेही माध्यम नसताना लातूर जिनिंग फॅक्टरी स्थापन होण्यापूर्वीच या गिरणीचा लातूरच्या भोवताली शेकडो मैलात गिरणीचा डंका गाजला व व्यापाराच्या आशेने त्या काळात लातूरला व्यापार करण्यासाठी व्यापारी येऊ लागले. त्यात प्रामुख्याने जवळे, ढगे, बोधे वगैरे काही लिंगायत रंगारी व्यापारी ही शहरात आले. ते आजही शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या गंजगोलाईत व्यापार करत असल्याचे दिसतात. लोकमान्य टिळकांनी लातूर शहराच्या व्यापार प्रगतीला उपलब्ध करून दिलेला हा पहिला राजमार्ग ठरला. पुढे अगदी थोड्या वेळात लातूर जिनिंग फॅक्टरी चालू झाली आणि लातूर व परिसरातून बार्शीला जाणारा कापूस, रुई, त्याबरोबर इतरही सर्व बार्शीला जाणारा सारा माल लातूरला येऊ लागला आणि शहराच्या व्यापारात मोठी वृद्धी आली. येथे व्यापारासाठी आलेल्या व्यापाऱ्याचे नुसते पायच टेकले नाहीत, तर लवकरच ते येथील स्थावर जंगम मालमत्तेचे धनी झाले. लातूर शहराच्या व्यापार वृद्धीसाठी भारताच्या इतिहासात स्वातंत्र्ययुद्धातील अमरज्योत लोकमान्य टिळकांनी लातूरच्या व्यापाराला जो पहिला राजमार्ग निर्माण करून दिला, म्हणूनच येथील व्यापाऱ्यांनी लातूरच्या व्यापारी वैभवाचा पहिला टप्पा गाठला. शहराची व्यापारपेठ दिवसेंदिवस वाढतच आहे. देशात तूरडाळीची प्रमुख बाजारपेठ म्हणूनही लातूरची ओळख आहे. थोड्या कालावधीत मोठी बाजारपेठ निर्माण करणारे शहर म्हणून लातूरची ओळख झाली आहे. शहरवाढीच्या दुसऱ्या टप्प्याविषयी पुढच्या व्हिडिओत जाणून घेऊ. स्वातंत्र्यापूर्वीचं लातूर कसं होतं, शहराच्या विकासाची वाटचाल, लातूर शहराबद्दल ऐतिहासिक माहिती Maharashtra Top News या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहोत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून कळवायला विसरू नका. लातूर शहराबद्दल ऐतिहासिक माहिती जाणून घ्यायला आवडत असेल तर Maharashtra Top News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा किंवा Maharashtra Top News या फेसबुक पेजला लाईक, फॉलो करा. नवीन माहिती घेऊन पुन्हा भेटू. नमस्कार.